स्टार्ट.
नमस्कार मंडळी, मी आता आहे कोकणामध्ये Ratnagiri जिल्ह्यामध्ये संगमेश्वर तालुक्यामध्ये एक गाव आहे तलेकांटे म्हणून. आणि तलेकांटे गावामध्ये एका शेतकऱ्यानं एक असं पीक काढलं आहे, त्या पिकापासून तेल निघतं. तुम्हाला माहिती असेल सूर्यफूल. सूर्यफुलाची मोठ्या प्रमाणात शेती केली आहे. हे बघा, तुम्ही पाठी बघू शकता. आणि ही शेती आहे ती एक्झॅक्टली शेतीचं मला नॉलेज नाही आहे किंवा आपण शेतकरी आहेत बाजूला, आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तरी पण मी आजूबाजूला त्यांनी काय काय लावलं ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, इकडे ह्या चवळी आहेत का दादा? वाल, ह्या वालाची एक शेती केली तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हे बघा, हे टोमॅटोचं झाड आहे. हे टोमॅटोचं झाड आहे, हा टोमॅटो लागलेत तिकडे, मी तुम्हाला दाखवतो.
तिकडे आहेत लागलेले टोमॅटो.
त्याच्यानंतर पुढच्या बाजूला वांगी आहेत आणि ही फ्लावर आहे. त्याच्यानंतर या तुम्हाला मी दाखवतो इकडे ही पालेभाजी केलेली आहे, त्या साईडला मुला लावलेला आहे. त्यानंतर इकडे पण तुम्ही बघू शकता ही फ्लावरची शेती केली, इथे टोमॅटो लावलेत. त्या साईडला पुढच्या बाजूला मिरच्या आहेत. मिरच्या दोन जातीच्या येतात. ह्या ज्या मिरच्या आहेत ना त्या महाग मिरच्या आहेत. त्या मिरच्यामध्ये ज्या लवंगी मिरच्या असतात त्या तिखट असतात आणि ह्या ज्या मिरच्या आहेत त्या मिरच्या महाग 200 ते 250 रुपये किलो आहेत. मी एक व्हिडिओ बनवला होता. मी पुण्यामध्ये एक जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये मी गेलो होतो, पुणा जिल्ह्यामध्ये. आणि आलेफाट्यापासून एक 20 किलोमीटरच्या अंतरावरती एक गाव आहे आणि त्या गावामध्ये मी गेलो होतो. तर तिथे मोठ्या प्रमाणात ही शेती केली जाते. कोकणामध्ये ही जमीन आहे ती जमीन काली असल्यामुळे आणि थोडी लालसर आहे. त्या जमिनीमध्ये थोडं जरा पीक होण्यासाठी जरा लवकर होत नाही. तरी पण तुम्हाला मी दाखवतो, हे सूर्यफूल शेतकऱ्याने पिकवलंय. हे बघा, तिकडून ते इथपर्यंत. इकडे जास्त शेती पिकवण्याचं कारण म्हणजे शेती पिकवल्यानंतर माकडं वगैरे आहेत ना, ती ठेवत नाहीत. इकडे तिकडे इकडे तिकडे माकडं पूर्ण त्रास देतात. त्यासाठी इथं राहण्यासाठी शेतकऱ्याने तिकडे खोपटं तयार केलं. तुम्ही बघू शकता त्या बाजूला ते खोपट्यामध्ये ते राहतात. आणि या इकडे या, तुम्हाला मी दाखवतो. इथे चवळी लागली आहे, चवळी लावलेली आहे आणि चवळी तुम्ही लागलेली दिसते, तुम्हाला मी दाखवतोय बघा. त्या साईडला कुलीत लावलाय आणि कुलीत मला वाटतं लागलेला आहे. तो लागल्यानंतर मग ते सुकतो आणि सुकल्यानंतर ते धोपटून तो काढला जातो. पाऊस.
लालमाट आहे आणि हे बघा तिथपासून ते इथपर्यंत ही सूर्यफुलाची लागवड केलेली आहे. तर आपल्याबरोबर हे शेतकरी आहेत स्वतः, आपण त्यांच्याशी थोडी चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
हा, तर हे तुम्ही स्वतः शेती केलेली आहे?
हो.
हो. तर ही जमीन वगैरे तुम्ही बोलत होता ही माझी जमीन नाही आहे वगैरे, तुम्ही दुसऱ्याची मक्त्याने घेतली.
हो, हे मी दुसऱ्याची जमीन शेती करण्यासाठी घेतलेली आहे इथे.
अच्छा, ओके. मग हे जे पीक आहे तुम्ही हे पाणी वगैरे इथून ह्याला काय बोरिंगचं वगैरे आहे का?
नाही, या शेतीला सगळं पाणी आहे, नदीचं पाणी पंपांवरती काढतो.
अच्छा, नदीचं पाणी पंपा, हे नदी बाजूला आहे का? इकडे बाजूला आहे ती.
हो, इथे बाजूलाच आहे.
अच्छा, ओके. हे सूर्यफुलाची जी शेती तुम्ही वेगवेगळ्या मी आता बघितलं, तिकडे पावटा लावला आहे, त्यानंतर इकडे पालेभाजी केले, त्यानंतर तिकडे वाल लावले आहेत, तिकडं फ्लावर लावला आहे, टोमॅटो लावलेत, त्यानंतर वांगी लावलेत, त्यानंतर इकडे सूर्यफुलाची शेती तर इकडून ते तिथपर्यंत आहे. तर तुम्ही शेती हे एकटेच करता की घरातले वगैरे तुम्हाला सपोर्ट वगैरे आहे कसं काय?
हां, सुरुवातीला माझ्या घरातल्यांनी इथे थोडं बहुत मला मदत केली या कंपाऊंड वगैरे करण्यासाठी.
ओके.
बाकी जी आपली कामं होती ती मी स्वतः इथे राहून करतो.
अच्छा, तुम्ही स्वतः. अच्छा, म्हणजे हे इथं वानरांचं वगैरे वावर जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे इथे तुम्ही खोपटं हे करून स्वतः राहताय तुम्ही, बरोबर ना?
हो.
मग हे आता सूर्यफुलाची जी तुम्ही शेती केलीत आहे ती कधी लागवड केली त्याची?
याची लागवड केली म्हणजे आता कार्तिक महिन्यामध्ये लावलेले आहे सगळं.
अच्छा, म्हणजे त्याला किती अजून किती महिने झाले?
आता जवळजवळ याला महिने आता 3 महिने व्हायला आलेले आहे.
अच्छा, 3 महिने.
हां.
मग हे तुम्हाला माहिती होती की कसं काय वगैरे तुम्ही लागवड
नाही नाही, आम्ही तशी माहिती तशी घेतलेली नाही, पण अनुभव म्हणून एक एक आम्ही केलेला आहे.
घेतलेलं नाही? अच्छा, तुम्ही हे पहिले करायचीत का?
नाही नाही, हे सुरुवातीला पहिल्यांदाच केलेलं आहे.
अच्छा, हे पहिल्यांदाच केलं आहे तुम्ही.
हां.
अच्छा, ओके. मला एवढंच सांगायचं, माझे जे व्ह्युअर बघत आहेत, हे जे शेतकरी आहेत त्यांना नॉलेज नसून सुद्धा त्यांनी प्रयत्न करतात, हेच महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मला वाटतं जो आपला कोकणातला माणूस आहे त्यांनी सपोर्ट जरूर करावा असं मला वाटतं. तर सपोर्ट जर तुम्ही केलात, मला केलात, यांना केलात, तर नक्कीच मी तुमच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करेन. किंवा हे दादा आहेत ते सुद्धा आपल्यासाठी ते स्वतःसाठी पुरून मार्केटमध्ये नेण्यासाठी देखील काहीतरी संदेश देण्याचा प्रयत्न नक्कीच करतील. कारण का यांची जर सक्सेस सूर्यफुलाची शेती झाली तर आजूबाजूला जे शेतकरी आहेत किंवा कोकणातला माणूस आहे तो देखील सक्सेस झाला, यांची शेती सक्सेस झाल्यानंतर तो देखील प्रयत्न करेल. आणि आपला जो कोकण आहे तो अजून जसं पुण्यामध्ये शेती केली जाते त्या पद्धतीत इकडे देखील शेती ही प्रत्येक कोकणकर हा काही ना काही करण्याचा प्रयत्न करेल. आणि ही आता जी शेती केली आहे तुम्ही, तर ही शेती अजून किती महिन्यांना उत्पन्न येईल असं तुम्हाला वाटतं? काय आयडिया आहे का?
ही शेती ते सूर्यफूल म्हणजे इकडे त्या कोकणामध्ये 3.5 महिन्यामध्ये तयार होतं.
अच्छा, ओके.
ही जी सूर्यफूल आहे हे सुकतं ना तयार झाल्यानंतर?
हो, हे हे फुलं पूर्ण सुकणार आणि त्याच्यानंतर आम्ही ते काढून त्याचं बी काढतो.
हां, अच्छा. ते ज्या वेळेला सूर्यफूल सुकल्यानंतर ते बी काढलं जातं आणि त्याच्यानंतर मग ते काय मशीनमध्ये हे केलं जातं काय?
हो, त्याचं ते तेल काढण्यासाठी मशीनमध्ये न्यावं लागतं.
अच्छा, मशीनमध्ये न्यावं लागतं, मग ते तालुक्यामध्ये न्यावं लागेल.
ते त्याचं तेल काढून ते असं.
अच्छा, ओके. अजून तुम्ही बाजूला एक हे केलंय, शेती केली, तिकडे पावटे लावलेत, इकडे पालेभाजी केलेत आहे, त्यानंतर तिकडे वाल देखील लावलेत आहे, त्यानंतर इकडे लाल माठ देखील लावला आहे. सर दाखवा दाखवा, इकडे इकडे लाल माठ देखील लावला आहे, त्याच्या बाजूला मुळा लावला आहे. हे असे वेगवेगळी शेती तुम्ही केलीत आहे, तर तुम्हाला काय आहे, तुम्ही काय सांगू शकता, म्हणजे काय वाटतं?
आता हे आम्ही शेती केली म्हणजे कशी ही सगळी शेती ही मिक्सिंग शेतीमध्ये केलेली आहे आम्ही थोडी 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 थोडी.
बरोबर बरोबर
कारण हे आता एकच पीक जर आम्ही घ्यायचा विचार केला इथे तर तो आम्हाला घरच्या व्यवसायासाठी आमचा पैशाचा व्यवहार किंवा काय ते खर्च आहे तो याच्यातून म्हणजे यायला वेळ जाणार.
बरोबर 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 मॅनेज, बरोबर, हां,
त्याच्यामुळे ही भाजी वगैरे आहे लावलेली, त्याच्यामध्ये कसे आहे ते थोडं थोडं त्याच्यामधून आम्हाला पण म्हणजे पैसा थोडा बहुत चालू राहतो.
बरोबर. आता मी काय म्हणतो, ही जी आता काही जी आता मुलं वगैरे तुम्ही काढला तर ते ही मार्केटला नेता की कसं काय?
हां, या मुळा आम्ही आता ही भाजी काढली तर आम्ही गावामध्ये पण थोडं बहुत आमचं संपते आणि बाजारामध्ये पण आम्ही थोडं बहुत घेऊन जातो.
अच्छा, ओके ओके. अच्छा, ओके. मला सांगण्याचा एवढाच उद्देश आहे, ही ज्या वेळेला काही लोक विचार करतात कुठलाही बिझनेस धंदा वगैरे, तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग कंपनी करा, त्यासाठी मार्केटिंगला तर खर्च येतो. आणि ही जी शेती आहे, आता उदाहरणार्थ पालेभाजी वगैरे, तुम्ही पालेभाजी ज्या वेळेला गावामध्ये करता किंवा आजूबाजूच्या तुमच्या शेतामध्ये करता, शेतामध्ये केल्यानंतर तुम्हाला ही भाजी आहे ती तुम्ही गावामध्ये फिरून विकू शकता, अन्यथा जवळ बाजारपेठ असते. आज संगमेश्वरचा बाजार हा बुधवारचा भरतो, तुम्ही बुधवारच्या बाजारामध्ये तुम्ही तिथं घेऊन जाऊ शकता, तिथे विकू शकता, बरोबर ना आता?
हो.
हो. आणि हा जे तुम्ही ही पूर्ण शेती केली, तुम्हाला खर्च वगैरे कितीपर्यंत आला?
खर्च म्हणजे कसा आहे, मी सगळे सुरुवातीला स्टार्टिंग केलं आहे, म्हणजे सगळ्याच वस्तू मला याच्यामध्ये त्या नवीन घ्यावे लागले, त्याच्यामुळे मला खर्च म्हणजे जास्तच बसला आहे.
हां, बरोबर, ओके. तरी पण मी एवढंच सांगू शकतो, तुमच्या कामाला मी सलाम करतो खरोखर. कारण का शक्यतो काही जे शेतकरी आहेत ते असं शेती वगैरे करायचं म्हटलं तर एवढं रिस्क पण घेत नाहीत आणि नंतर मग विचारतात, शेती करणं ही साधी गोष्ट नाही, ही जो करतो माणूस त्यालाच माहिती आहे, तुम्हालाच माहिती असेल काय मेहनत असते ती, बरोबर ना?
हो.
तर एवढंच मी सांगू इच्छितो. मित्रांनो, मी दादांना पहिल्यांदा मी आलो इथे, मी जात होतो आणि माझ्या मित्राचं गाव आहे इकडे तलेकांटे म्हणून, तिथं मी आलो होतो. आणि इथून मी खाली जात असताना ही शेतीमध्ये ही बघितलं फुलं, सूर्यफुलाची शेती, आणि मी दादांना भेटून एक रिक्वेस्ट केले की अशा अशा माध्यमातून माझं एक यूट्यूबचं चॅनल आहे आणि यूट्यूबच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत काही ना काही संदेश पोचवण्याचा एक माझा प्रयत्न असतो. आणि त्या प्रयत्नाला मी दादांना विचारून त्यांनी मला मान्यता दिली आणि सहकार्य केलं, माझ्या या विनंतीला मान दिला आणि त्यांनी बोलले की ठीक आहे, तुम्ही बनवा ब्लॉग. तर मी त्यांना विचारलं असता त्यांनी पहिल्यांदा ते नाही बोलले आणि आता ते बोलले ठीक आहे, मी थोडंफार माहिती देतो. तर त्यांनी माहिती दिली. हे मी तुमच्यासाठी करतोय. तुम्ही जर मला सपोर्ट केला तर अजून मी काही ना काही करण्याचा नक्कीच प्रयत्न हा करणार आहे. तर दादानी इथे कलिंगडाची देखील शेती केलेली आहे आणि कलिंगड लागलेत देखील, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे कलिंगड लागलेत, तिथे देखील लागलेत. हे ह्याच्यामध्ये ग्रीनमध्ये आहेत आणि पटरे पटरेमध्ये ते समोर तुम्ही बघू शकता. इथे भुई शेंगा शेंगदाणा देखील लावलेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता इथपासून ते तिथपर्यंत. ही जी दादाने शेती केली आहे ते 7-8 गुंठ्यामध्ये जास्त असेल, त्याच्यामध्ये 10-12 पिकं जास्त घेतलेली आहेत. आणि हे बघा, इथे हे गांडूळ खत वगैरे आहे आणि गांडूळ खत देखील वापरलं जातं. आणि हे राहण्यासाठी जागा आहे, रात्रीची किंवा दिवसाचं इथं दादा झोपतात. काही इथं माकड किंवा जे जंगली प्राणी आहेत ते येऊ नये किंवा त्यांचं संरक्षणासाठी आपल्याला एवढी शेती केली म्हटल्यावरती हे रक्षण करणं आपलं गरजेचं आहे. त्यामुळे इथं एक माणूस किंवा राहणं हे गरजेचं आहे, त्यासाठी हे बांधलेलं आहे. आणि तुम्ही इथं पण खाली बघू शकता, ते जेवणा बिवणाचं पाण्या बिण्याचं इथं ठेवलेलं आहे. हत्यारं वगैरे इकडे तुम्ही बघू शकता पाण्याचं. आणि मेन म्हणजे त्यांनी जे शेतीला लागणारं पाणी आहे ते चांगल्या प्रकारे इथं नियोजन केलं आहे पाण्याचं. तिकडे जे एक नदी आहे त्या नदीतून डायरेक्ट एक मोटर लावले आणि तिथून पाणी इम्पोर्ट करून इकडं शेतीसाठी घेतलं आहे. ही साधी गोष्ट नाही मित्रांनो, कारण का हे सर्व खर्च करणं आणि रिस्क घेणं आणि एवढी मेहनतसुद्धा घेणं तितकंच गरजेचं आहे. व्हिडिओ कसा झाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.